जयंती आली म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा हे वाक्य ऐकायला मिळतं आपल्याला की जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करायची, आणि यालाच हे उत्तर देणारं हे काम केलेलं आहे अमर भीम तरुण मंडळ खामगाव यांनी. जयंती तर नाचून साजरी करणारच आहे, पण ही संकल्पना राबवताना जयंती वाचून कशी साजरी करायचं ह्याचं अप्रतिम उदाहरण या मंडळाने दिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पूर्णपणे त्यांनी लायब्ररी ओपन केलेली, वाचनालय ओपन केलेले. ही संकल्पना त्यांनी का राबवली या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत मंडळांच्या सदस्यांकडून. तर अमर भीम तरुण मंडळाचे सदस्य तिथे आहेत, तर त्यांना आपण विचारूया की ही संकल्पना चालू का करावी असं त्यांना वाटलं.
डॉक्टर Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त आ, चर्चेत बसले असता आपल्याला समजले की आपल्या पंचक्रोशीतील गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं उपलब्ध होत नाहीत एम पी एस सी किंवा स्पर्धा परीक्षेची, तर त्यासाठी आपण काहीतरी खारीचा वाटा उचलला पाहिजे. यासाठी अमर भीम तरुण मंडळाने सन अवांतर वाचनाचे ग्रंथ व तसेच स्पर्धा परीक्षेची पुस्तकं उपलब्ध करून देऊन सुसज्ज अशी लायब्ररी ओपन केली आहे, ज्या जेणेकरून पंचक्रोशीतील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना याचा उपयोग होईल व आपल्या भविष्य घडवण्यासाठी ख- अ, मदत होईल. यासाठी अमर भीम तरुण मंडळाने मो- मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी याचा लाभ सर्व पंचक्रोशीतील गरीब विद्यार्थ्यांनी घ्यावा ही मंडळातर्फे मी विनंती करतो व थोड्याच वेळात आपल्या वाचनालयाचे वाचनालयाचे उद्घाटन जयंती साजरी करत आहे.
विनंती करतो. ओके. या या मंडळाचं कौतुक करेल तेवढं कमी आहे, कारण हे वाचनालय या तालुक्यामधलं बुद्ध विहारामधलं हे पहिलं वाचनालय आहे. महाराष्ट्रातली पूर्ण जनता बघत आहे. ज्यांना जे म्हणतात ना की नाचून नाही तर वाचून साजरी करायची, त्यासाठी एक सडेतोड उत्तर या मंडळाने दिलेलं आहे. तर मंडळाचे अजून एक सदस्य आहेत, उच्च शिक्षित झालेले आहेत, गावातून एक वकील बाहेर पडत गावातून एक वकील बाहेर पडलेला आहे, तर त्यांच्याकडून पण जाणून घेऊया, कारण ह्या संकल्पनेला त्यांचा पण एक मोठा हातभार आहे.
तर अ, तीन वर्षापूर्वी हा आम्ही संकल्प अ, करायचा होता लायब्ररीचा, असं ठरवलं होतं. पण आता तीन वर्ष होत आली तरी कुठंच अ, लायब्ररीचं नियोजन होत नव्हतं. मग आम्ही ह्या जयंतीच्या मीटिंगमध्ये असं ठरवलं होतं की यंदा तरी ती लायब्ररी पूर्ण करायची. यासाठी लागणारा निधी आम्ही ग्रामपंचायतकडून घेतला. ग्रामपंचायतकडून आम्हाला तो निधी मिळाला पंधरा टक्केमधून. त्याच्यामध्ये एक लाखामध्ये आम्ही डेस्क तयार केले आणि पुस्तकांसाठी आम्ही जे समाजसेवक आहेत, म्हणजे जे आजूबाजूचे पंचक्रोशीतील पुढारी लोक आहेत, त्यांच्याकडून आम्ही ते पुस्तकाची मागणी केली. त्यांनी सुद्धा आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि प्रत्येकी दहा दहा हजार रुपये इतकी रक्कम दिली आणि त्यानंतर आम्ही पुण्यातून पुस्तक घेऊन आलो. खरं तर ह्या ठिकाणी लायब्ररी ओपन करण्याचं कारण एकच की मुलांना लायब्ररीसाठी संघर्ष खूप करावा लागतो, कारण का आपण जर पुण्याच्या ठिकाणी गेलं तर एक हजार रुपये पर मंथ फी भरावी लागते आणि या ठिकाणी आम्ही ते मोफत उपलब्ध करून देतोय. पुस्तकाचा खर्च सुद्धा भरपूर असतो. मी पाहिलेलं आहे, मी ज्यावेळेस ठरवलं होतं की अधिकारी व्हायचे त्यावेळेस ते पुस्तकाचा खर्च झेपू शकत नव्हता, कारण ते दहा पंधरा हजाराची पुस्तकं म्हणजे त्यावेळी खूप वाटायची दोन हजार अठरा साली. पण आता ती सगळी पुस्तकं आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. तर इच्छा एकच आहे की विद्यार्थ्यांनी या ठिकाणी शिकावं, अधिकारी व्हावं ही पण अपेक्षा नाही, पण शिकून किमान अधिकारी तरी जागेवरती आणले पाहिजे, तेवढं तरी शिक्षण घ्यावं बस.
विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त लायब्ररीचं जे मुलांनी संकल्पना निर्माण केली की चांगलं म्हणजे ज्या गरिबांना शिकता येईल, असं वाचन करता येईल, अधिकारी होण्यासाठी जे पुस्तकं उपलब्ध करून ठेव मिळत नाहीत ला गरीब लोकांना, ते उपलब्ध करून ठेवलेली आहेत. त्या सर्वांसाठी वाचनालय चोवीस तास उघडं राहणार आहे.
या ठिकाणी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या जयंती जयंतीनिमित्त सार्वजनिक वाचनालय, ग्रंथालय व स्पर्धा परीक्षा अभ्यासिका केंद्र याचे भव्य दिव्य असे ओपनिंग होत आहे. थोड्याच वेळात जे काही गरीब मुलं आहेत पंचक्रोशीतली, साखरवाडी, खामगाव तालुका पूर्व भागातली, ज्यांना अवेलेबल होत नाहीत या सर्व गोष्टी, या सर्व गोष्टी आम्ही इथे मोफत मोफत उपलब्ध करून चोवीस तास उपलब्ध करून दिलेले आहेत. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा व सर्वांनी सहकार्य करावं. आणि इथून पुढे देखील जसे जसे आम्हाला मदत मिळत भेटेल, प्रशासनाकडून मदत भेटेल, कोण मोठे लोक आहेत त्यांच्याकडून, नेते मंडळी, अशी काही मदत मिळणारच आहे. आणि ह्याच्यात आम्ही ह्याच्यात आम्ही तशी तशी वाढ करून ह्या इमारतीचं आणि या घटनेचं अजून काही दिवसात ह्याच्यापेक्षा पण जास्त भव्य आणि दिव्य स्वरूपात आम्ही ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
असे पुस्तकं वाढवत.
धन्यवाद. jaybhim.
तर हे अमर भीम तरुण मंडळ खामगाव इथलं हे बुद्ध संकल्पना रागव राबवताना त्यांनी खूप काळजी घेतलेली आहे, जेणेकरून जे विद्यार्थी वाचायला येणार आहेत त्यांच्यासाठी असे डेस्क बनवण्यात आलेले आहेत, जे की चांगल्या चांगल्या लायब्ररीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ते आज बुद्ध विहारामध्ये पाहायला मिळतंय. तुम्ही बघू शकता वैचारिक अशी पुस्तकं आहेत, जे स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे असे काही पुस्तकं आहेत त्यांनी अवेलेबल करून ठेवलेली आहेत. या पद्धतीने पुस्तकांचा संच बाहेर तर तुम्ही तुम्हाला मी दाखवलेलाच आहे, पण इथं पण तुम्ही पाहू शकता. तो खूप छान अशी संकल्पना आहे, जेवढं कौतुक करेल तेवढं या मंडळाचं कौतुक कमी पडेल अशी संकल्पना राबवलेली आहे. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना पहिल्यांदा हार्दिक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माझ्याकडे आल्यामुळं त्याचा आनंद पण होतोय आणि अभिमान पण वाटतोय, कारण आज तुम्ही बघताय की आल्यानंतर सगळा पुस्तकांचा संच दिसतोय. पहिल्यांदा तर प्रमुख पाहुण्यांचं मी स्वागत करतो की वेळात वेळ काढून त्यांनी इथं आपली उपस्थिती दर्शवली आहे आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या इथं आज साजरा होत आहे. ही संकल्पना ज्यावेळेस ग्रुपवरती पडली, आपल्या मुलांचा एक ग्रुप आहे, ज्यावेळेस संकल्पना या ग्रुपवरती पडली की लायब्ररीचं ओपनिंग करायचंय, कारण दरवर्षी आमची ग्रुपवरती चर्चा असते की डीजे कोणता आणायचा, डेकोरेशन कसं करायचं, पण यावेळेस ग्रुपवरती सगळं चाललं होतं की पुस्तकं कोणती आणायची, पुस्तकं कसली आणायची, लायब्ररी कशा पद्धतीने करायची, सगळ्या गोष्टींचे फोटो. म्हणजे एवढी ही मुलं पळालेली आहेत. म्हणजे पाहुण्यांना सांगतो मी की आठ पंधरा दिवस झालं मुलांची मी पळापळ पाहतोय, ह्यांनी डोक्यावरती प्लायवूड आणले माळेगाववरून लायब्ररीसाठी. त्यानंतर मी सांगतो की एक एक दिवस पुढच्या कुठल्या घ्यायच्या काय कुठली, एवढी चर्चा चालली होती आणि या मुलांनी मिळून ह्या सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत. काही कारणाअभावी म्हणजे शिक्षण इथं पोहोचत नाही किंवा आपल्यापर्यंत पोहोचत नाही, किंवा मी इथूनच शिकून गेलेलो, गावाकडूनच शिकून गेलेलो आहे, पण शिक्षण घेताना, उच्च शिक्षण घेताना प्राथमिक शाळेत काय वाटत नाही, महाविद्यालयामध्ये काय वाटत नाही, पण ज्यावेळेस आपण उच्च शिक्षणाचा विचार करतो, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला वकील व्हायचं असेल, कोणाला सीए व्हायचं असेल, अशा उच्च डिग्री ज्यावेळेस घ्यायच्या असतील किंवा I P S व्हायचं असेल, I S व्हायचं असेल, त्यावेळेस लिटरली सांगतो करण्याची इच्छा सगळ्यांची असते. म्हणजे आता आपला अभिजित आज वकील म्हणून बाहेर पडलेला आहे, मी सीए अटेम्प्ट दिलेली आहे, पण ज्यावेळेस त्याचं पुस्तक घ्यायला जातो त्यावेळेस दोन दोन तीन तीन हजाराला एक पुस्तक असतात. आणि आपली अशी परिस्थिती त्यावेळेस होती की आपल्याला फी भरायचं म्हणलं तर एवढा प्रॉब्लेम यायचा, घरी पाठवलं जायचं. अशा परिस्थितीमध्ये ह्या अशा जर लायब्ररीचं ओपनिंग होत असेल, जो एक लाखाच्या वरती पुस्तकांचा संच बघतोय मी. ऍक्च्युली हे एक लाखाची पुस्तकं नाहीत, मी तर म्हणतो हा करोडाचा समुद्र आहे ज्याची सुरुवात आता इथपासून होत आहे. आणि आगळा वेगळा का म्हणतोय मी, कारण जयंतीच्या निमित्तानं बऱ्याच ठिकाणी मी आतापर्यंत फिरलेलो आहे, मला मोठमोठे डीजे पाहायला मिळाले. आज माझ्या मंडळामध्ये, माझ्या गावामध्ये एवढी मोठी लायब्ररी पाहायला मिळते, ह्याचा मला खूप आनंद होतोय. मंडळाचं पहिल्यांदा मी हार्दिक अभिनंदन करतो. एवढा जबरदस्त उपक्रम आहे, म्हणजे या मुलांचे विचार कुठे गेलेले आहेत आणि कसे गेलेले आहेत, कारण प्रत्येक वेळेस जयंतीकडे पाहिल्यानंतर एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहिलं जातं की नाचतात गातात आणि एवढंच चालतं, पण वाचतात पण. ही संकल्पना खूप जबरदस्त आहे. आणि पुस्तकाच्या बाबतीमध्ये मला का अभिमान वाटतो हे पण मी सांगतो की याच गावातला, याच मंडळाचा मी एक सदस्य आहे. माझी पण पुस्तकं इथं मी ठेवलेली आहेत, जाताना मी तुम्हाला दाखवेन. का ठेवलेली आहेत रिझन सांगतो. मुलांनी मला हक्काने फोन करून सांगितले की दादा तुझी पण पुस्तकं इथं आम्हाला पाहिजेत. माझं जे पुस्तक आहे एक वर्षामध्ये वीस हजाराच्या वरती प्रति सेल झालेलं पुस्तक आहे, म्हणजे आमचा जो पब्लिशर सांगतो. आणि मराठीमधले पहिलं पुस्तक ठरलं आता की एवढ्या पहि एवढ्या प्रती त्याच्या विक्री झालेल्या आहेत. आणि ह्या जे पण संकल्पना किंवा ह्याची जी आयडिया मला आली ती बाबासाहेबांची पुस्तकं वाचतानाच आली. ज्यावेळेस बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं होतं the problem of rupees, बुद्ध अँड his धम्म हे पुस्तक ज्यावेळेस लिहिली गेली होती त्यावेळेस त्यांना विचारलं, तुम्ही पुस्तक आल्यात, पुस्तकं का लिहिता, एवढा वेळ तुमच्याकडे आहे का? ते म्हणतात की माझे विचार जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत लोकांपर्यंत पोहोचतायत, पण ज्यावेळेस मी हे जग सोडून जाईल त्यावेळेस माझे विचार या पुस्तकांच्या माध्यमातून या लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आणि या वाचनामुळेच आज हे विचार आपल्या युवकांमध्ये रुजलेले आहेत आणि या युवकांनी जी सुरुवात केलेली आहे, कारण आम्हाला आठवतंय ज्यावेळेस आम्ही यांच्यासारखं पळत होतो जयंती करण्यासाठी त्यावेळेस आम्ही जिमचं सामान आणायला बघायचो, कारण त्यावेळेस वाटायचं की ते वातावरण तसं होतं की थोडी तब्येत बनावी, पैलवान व्हावं, त्यावेळेस वाटत होतं. नाही झालं आमच्याकडून. त्यानंतर पुढे गेल्यानंतर डीजे कसा चांगला येईल ह्याच्याकडे गेलो, आज आम्ही बघतो की लायब्ररी कशी चांगली होईल. ही संकल्पना खरंच खूप चांगली आहे. आणि मी जे इंस्टाग्रामवरती व्हिडिओज वगैरे बनवतो, महाराष्ट्र चांगल्या पद्धतीने ओळखतो आणि आज ही लायब्ररी मी महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम करणार ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी सकाळपासून व्हिडिओ काढतोय, कारण मला एवढा आनंद होतो की कधी हे लोकांपर्यंत मी पोहोचवीन की बारामती तालुक्यामधलं एक छोटंसं गाव खामगाव आणि तिथं एवढ्या मोठ्या लायब्ररी. खरं सांगतो, ह्या लायब्ररीमध्ये पण एवढी मोठमोठी पुस्तकं नसतात. त्याचं पुस्तक बघितलं ना पाठीमागं पाचशे हजार आणि दोन हजार रुपये किमतीत स्पर्धा परीक्षेच्या मुलांना पुस्तकं अभावी स्पर्धा परीक्षा देता येत नाहीत, सीईटीची एक्झाम देता येत नाहीत आणि इथं आपल्याला ते मोफत मिळतंय. मी म्हणतो आपल्या गावातीलच नाही तर एवढी ह्याची जाहिरात करा, एवढी ही बातमी लोकांपर्यंत पोहोचवा की पंचक्रोशीत मधली तालुक्यातली मुलं येऊन इथे ह्या गोष्टी शिकाव्यात. कारण लायब्ररीला गेलं तर दीड आणि दोन हजार रुपये चार्जेस आहेत. माझ्या ऑफिसच्या अवतीभोवती लायब्ररी आहेत, दीड तीन दोन दोन हजार महिना त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, ते आपल्याला इथं मोफत शिकायला मिळतंय. तर मंडळाचं परत एकदा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि जे आपले प्रमुख पाहुणे आहेत त्यांचा सत्कार व्हावा. मंडळाचे सदस्य सदस्य आहेत आशिष बनसोडे यांना मी विनंती करतो की आपले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचं पुष्पगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा आणि पुन्हा एकदा त्यांचा मी धन्यवाद मानतो की वेळात वेळ काढून तुम्ही इथं उपस्थिती दर्शवली. धन्यवाद.
प्रथमतः सर्व मान्यवरांचे आभार. आपण सालाबादप्रमाणे जयंती उत्सव साजरा करत असतो. जयंतीची मुहूर्तमेढ रोवली गेली की मीटिंगमध्ये बसता असताना अभिजित चाबुकस्वार आपले होते, यांना तीन वर्षापूर्वी I I R S Tushar Mohite यांच्या गावामध्ये कार्यक्रम घेतला होता. त्यावेळेस एक वचन दिलं होतं की आपल्या गावामध्ये या बुद्ध विहारामध्ये लायब्ररीचं लवकरात लवकर स्थापना करण्यात येईल. त्या विचार अभिजितने मांडला व यासाठी प्रयत्न करण्यास सुरुवात झाली. प्रथमतः मी ग्रामपंचायत सदस्य सरपंच अर्चना जगताप यांनी पुस्तकांसाठी मदत केली व निधी भरघोस कसा देता येईल यासाठी जाधवांना यांनी, मी आता असं सगळी गोष्ट सांगत नाही पण एक अण्णांची खासियत सांगतो. ज्या वेळेस मी मागणी करायला गेलो त्यावेळेस मला म्हणले एवढा निधी देता येत नाही एका वस्तीला, पण ज्यावेळेस त्यांना कामाची रूपरेषा कळाली.
आपण स्वागत करावं. आंबेडकर सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालयाचं फीत कापून या ठिकाणी उद्घाटन उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी फीत करावं या ठिकाणी यायचं आहे. सर्व बांधवांना आणि भगिनींना मी विनंती करतो, यानंतर दुसरं ठिकाण जे आहे आपण आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे.
या चालू.
काय पक्षामध्ये
एक मिनिट.
स्पर्धा परीक्षाची तयारी करत असतो त्यावेळेस साधारणतः जर हे ओपन स्पेस असेल तर मन विचलित होतं थोडंसं, दुसरा काय वाचन तर करतोय त्याच्याकडे आपलं जास्त लक्ष जातं. जेणेकरून आपण ज्यावेळेस या पोझिशनमध्ये आपण बसलेला असताना शेजारचा काय करतोय किंवा वाचन करतोय का टाइमपास करतोय त्याच्याकडे त्याचं लक्ष राहत नाही. त्याची पूर्ण एकाग्रता त्या डेस्कवर जे त्याच्यापुढे संदर्भ मांडलाय त्या संदर्भाकडे पूर्ण फोकस असतो व त्याच्या यशाचा मार्ग कसा सुकर होईल त्याच्यासाठी ही संकल्पना आहे.
हा.
जे आपले थोर समाज सुधारक व विचारवंत होऊन गेले की जेणेकरून ज्यांच्या विचाराचा वारसा चालून आपण महाराष्ट्र घडला, भारत देश घडला, त्यांच्या वारशामुळे आपण काहीतरी करू शकतो किंवा नवीन पिढीला प्रेरणा मिळेल असे उत्साहवर्धक पुस्तकं किंवा स्पर्धा परीक्षेला जे उपलब्ध साधनं आहेत त्या सर्व गोष्टींची आपण सुविधा ज्या मान्यवर व गावातील सदस्यांच्या थोड्याशा देणगी स्वरूपात यामध्ये आपण सर्व जे गावाच्या आसपासच्या पंचक्रोशीत असणाऱ्या सर्व लोकांसाठी आता साधारणतः एक वीस मुलं बसण्याच्या कॅपॅसिटीचं आपण चालू करतो. भविष्यात याचं मोठं कसं रूपांतर करता येईल व गरीब मुलांना क झिरो कॉस्ट वापर कसा करता येईल यासाठी मी बऱ्याच ठिकाणी फिरत असताना बघतो की काही मुलांना आज मृत्युंजय सारखी कादंबरी वाचायची म्हणले तर आपण एक पैशाअभावी ती वाचू शकत नाही किंवा ती संदर्भ मिळत नाही. पण आपल्या ह्या लायब्ररीचा उद्देशच हे आहे की ज्या व्यक्तीला जे बुक्स उपलब्ध होत नाही कुठून ते आपण इथे उपलब्ध करून देऊन त्याच्या आयुष्यात कसा फायदा होईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपण आपल्या मंडळातर्फे जे भविष्यात अजून जे पुस्तकं लागणार आहे दरवर्षी साधारणतः आपले एक कमीत कमी चौदा पुस्तकं दर चौदा एप्रिलला नवीन इथं आणून उपलब्ध करून देण्याचं प्रयोजन यावर्षी ठरवलेलं आहे.
ओके.
मोफत स्वरूपात सर्व सर्व या लायब्ररीचं निशुल्क राहणार आहे. या ज्या जो बेनिफिट आहे सगळा हा निशुल्क, येथे कोणताही एक रुपया कोणाला द्यायचा नाही किंवा कोणाकडून घ्यायचा नाही, पूर्ण सर्व निशुल्क राहील. वाचनाची आवड आहे, ज्याला काहीतरी करण्याचा छंद आहे, जो पूर्णपणे ह्या गोष्टीचा उपभोग घेऊ शकतो.
अजून हो यासाठी जे काय आवश्यक असेल, जेवढं आमच्याच्याने जमेल, आमच्या श्री स्वामी समर्थ शिक्षण संस्था असेल, श्री स्वामी समर्थ पतसंस्था असेल किंवा आत्ता नव्यानेच आम्ही सुरू केलेलं कॉम्रेड बाजीराव जगताप चॅरिटेबल ट्रस्ट असेल, या ट्रस्टच्या मार्फत शक्य तेवढी जेवढी मदत करता येईल तेवढी आपण नक्कीच करू. आज आंबेडकर जयंती म्हटलं की या ठिकाणी मला असं वाटलं धूमधडाक्यात डीजे असतील, नाचगाणे असतील, पण इतक्या शांतपणे हा कार्यक्रम तुम्ही पार पाडला. मी खरंच तुमचं मनापासून कौतुक करतो. आमची दहावीपर्यंतची शाळा आहे पाच एकरमध्ये, काही खामगावमधले सुद्धा विद्यार्थी आहेत.